सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे आणि शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी सर्वांना श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्यात. या अभिवादन कार्यक्रमात शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, प्रदेश सचिव प्राध्यापक नरसिंह आसादे, महाराष्ट्र प्रदेश सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी नगरसेवक विनोद भोसले, उपाध्यक्ष सुनील रसाळे, अंबादास बाबा करगुळे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, सेवादल युवक अध्यक्ष विवेक कन्ना, कामगार सेल अध्यक्ष सायमन गट्टू, सुमन जाधव, प्रवक्ते सेल अध्यक्ष नागनाथ कदम, केशव इंगळे, सिद्धाराम चाकोते, नागेश मॅकल, रुस्तुम कंपली, वशिष्ठ सोनकांबळे, शिवशंकर अंजनाळकर, हाजी मलंग नदा, पृथ्वीराज नरोटे, महेश लोंढे, मधुकर आठवले, चक्रपाणी गज्जम, श्रीशैल रणदिवे, नूर अहमद नालवार, लखन गायकवाड, संजय गायकवाड, गौतम मसलखांब, सुभाष वाघमारे, राजेश झंपले, ॲडव्होकेट करीमुनिसा बागवान, शोभा बोबे, संध्या काळे, मुमताज तांबोळी, चंदा काळे, शुभांगी लिंगराज, सुनील सारंगी, धीरज खंदारे, मोहसिन फुलारी, श्रीकांत दासरी, शाहू सलगर, नागेश मेत्रे, मल्लीनाथ सोलापुरे, शिवाजी साळुंके, चंद्रकांत टिक्के, आकाश जांभळे, दत्तात्रय नामकर, चंदू नाईक, अभिलाष अच्चुकटला, दीपक मठ, सुनीता बेरा, निशा मोरोड, प्रियंका गुंडला, वसंती भस्मे आदी बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वर्कवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क 8446300221, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर 12, स्वागत नगर रोड, सोलापूर.